तर दादरच्या शिवाजी पार्क मैदानावरती शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा पार पडणार आहे आणि यासाठी अत्यंत जुनं आणि जाणते शिवसैनिक असलेले मोहन यादव यांनी आपल्या भगव्या बाईकवरती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा फोटो लावलाय. शिवाय राज ठाकरे भावी मुख्यमंत्री व्हावे म्हणून साकडंही घातलंय. दरम्यान जुने शिवसैनिक मोहन यादव यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी, पाहूयात.
शिवसेना ठाकरे गटाचा म्हणजे उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा शिवतीर्थ येथे पार पडणार आहे. त्याची जय्यत अशी तयारी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी सुरू असलेली बघायला मिळते. आपण बघतोय की या ठिकाणी तयारी जय्यत अशी सुरू आहे. अर्थात आतमध्ये चिखल मोठ्या प्रमाणात आहे, मात्र तरी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक येणार असल्याची खात्री सध्या शिवसेनेला आहे. सोबतच दुसरीकडे आपण बघतोय की आज उद्धव ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता तर कायम आहे किंवा उद्धव ठाकरे नेमके कोणते आदेश देतील याची देखील उत्सुकता कायम आहे. मात्र त्यासोबतच आणखीन एक उत्सुकता आहे ती म्हणजे या दसरा मेळाव्याला दोन्ही ठाकरे एकत्र येतील का, कारण याच ठिकाणी दसरा मेळावा ज्या ठिकाणी होतोय या शिवतीर्थावर आपण बघतोय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्रित असलेले पोस्टर्स अनेक ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की मोहन यादव जे जुने शिवसैनिक आहेत त्यांनी देखील आपल्या बाईकवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्रित फोटो लावले. तर दुसरीकडे आपण बघतोय की फॅमिली फोटो जो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा एकत्रित नुकताच काढला होता तो फॅमिली फोटो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरच्या माध्यमातून लावण्यात आला असल्याचं देखील दिसून येत आहे. आणि आपण बघतोय की एकनिष्ठ शिव शिवसैनिक अप्पा पाटील यांनी हा बॅनर या ठिकाणी लावलेला आहे. केवळ एकाच ठिकाणी नाही तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा बॅनर त्यांनी लावला असल्याचं देखील दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे शिवाजी पार्क या मैदानावर जरी उद्धव ठाकरे यांची सभा आणि दसरा मेळावा होणार असेल तरी देखील या मेळाव्याला मेळाव्याच्या व्यासपीठावर राज ठाकरे येणार का याची उत्सुकता मोठ्या प्रमाणात असलेली बघायला मिळते. कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.